साधारण पाच वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. जगभरात कोरोना नावाची एक गंभीर महामारी आली होती. या महामारीनेच लॉकडाऊन सारख्या संकल्पनेला जन्म दिला. त्यावेळी कोरोनाने जगभरात लाखो लोकांचा जीव घेतला होता. तर आता कोरोनासारखा नाही, पण त्याच प्रकारचा एक आजार पुन्हा समोर आला आणि हा आजार म्हणजे गुलियन बॅरी सिंड्रोम अर्थात gbs. आणि या आजाराचं हॉटस्पॉट बनलंय ते म्हणजे आपलं पुणे शहर. आजच्या व्हिडिओत आपण त्याच पार्श्वभूमीवर पाहूयात की पुण्यात हा आजार इतक्या मोठ्या प्रमाणात पसरलाय कसा, त्या पाठीमागची कारणं काय, या आजारातून बरं होता येणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. तर सध्या आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार gbs आजाराचे रुग्ण हे पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात जास्त आहेत. त्यातही पुण्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या ही चिंताजनक झाली आहे. काल संध्याकाळपर्यंत एकशे पंधरा gbs रुग्णांची नोंद ही पुण्यात करण्यात आली आहे. पण ह्यामधील जवळपास ऐंशी टक्के रुग्ण हे नांदेड सिटी भागातले आहेत. पुण्याच्या सिंहगड रोडवर असलेल्या नांदेड सिटी हा उच्चभ्रू परिसर जीबीएसच्या हॉटस्पॉट झाला. मंगळवारीच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नांदेड सिटी परिसराची पाहणी केली. त्यांच्यासोबत पालिका आयुक्त देखील होते. त्यावेळी लक्षात आलं की नांदेड सिटी भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीत दूषित पाणी होतं आणि हे पाणी नांदेड सिटी भागातल्या नागरिकांच्या वापरात आलंय, ज्यामुळे त्यांच्यावर gbs आजाराचा परिणाम झाल्याचं कळतंय. तर gbs हा एक दुर्मिळ आजार आहे. लाखात दोन व्यक्तींना हा आजार होण्याची शक्यता आहे. यात मुख्यतः कमकुवत रोगप्रतिकार शक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये तो लवकर उद्भवतो. आता रोगप्रतिकार शक्ती कमी होण्यामागे जंक फूड आणि दूषित पाणी पिल्याची कारणं असतात. gbs आजारामध्ये शरीरात न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर होतात, ज्यामुळे शरीरातल्या संरक्षण पेशींवरच हा आजाराचा हल्ला होतो. त्यानंतर सुरुवातीला हातपाय दुखतात, अशक्तपणा येतो, चालताना अडचण येते, अवयवांवर बधिरपणा जाणवतो, तसंच मुंग्या देखील येतात आणि नंतर मानेखालचा भाग पॅरालाइज झाल्यासारखा वाटतो. आता हा आजार जीवघेणा आहे का? तर नक्कीच नाही. या आजारात जीव जाण्याची शक्यता फक्त पाच टक्के एवढीच आहे. महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीस मध्ये निलेश अभंग नावाच्या एका व्यक्तीला हा आजार झाला होता. सध्या ते पूर्णपणे बरे झालेत, तसंच ते एक निरोगी आयुष्य देखील जगतायत. gbs आजारावर बोलताना निलेश अभंग सांगतात की एक दिवस अचानक माझ्या हाताचे तीन बोटं सुन्न पडले. मला शर्टाचं बटन देखील लावता येत नव्हतं. डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांनी उशाखाली हात आला असेल असं म्हणत मला सलाईन लावलं. तेव्हा फार काही गंभीर वाटलं नाही. त्यानंतर उपचार घेऊन घरी आलो. पहाटे तीन वाजेच्या दरम्यान मी लघुशंकेला उठण्याचा प्रयत्न केला, मात्र मला माझ्या शरीरात जीव नसल्याचं जाणवत होतं. त्यानंतर मला माझ्या आई, वडील आणि मित्रांनी उचलून रुग्णालयात भरती केलं. त्यानंतर जवळपास सहा महिने उपचार घेतल्यानंतर मी घरी परतलो. रुग्णालयात असताना निलेश अभंग यांची परिस्थिती फार गंभीर होती. त्यांचं शरीर अगदी पॅरालिसिस झाल्यासारखं होतं. त्यांना हलता देखील येत नव्हतं. gbs रुग्णांना दिवसातून पंचवीस इंजेक्शन दिले जातात, पण अभंग यांची परिस्थिती इतकी गंभीर होती की त्यांना सत्तेचाळीस इंजेक्शन द्यावे लागायचे.
एकदा तर त्यांना सी पी आर देण्याची देखील वेळ आली होती. आता जीबीएसच्या रुग्णांना पूर्णपणे बरं होण्यासाठी फिजिओथेरपी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यावर देखील निलेश अभंग यांनीच उजाळा टाकलाय. जीबीएसच्या रुग्णाला फिजिओथेरपी ही आवश्यकच असते. घरी परतल्यानंतर जीबीएसच्या रुग्णांना फिजिओथेरपीने शरीर रिकव्हर करावं लागतं. अभंग यांनी देखील सोळा महिने फिजिओथेरपी घेतली होती, त्यामुळे आज ते एक फिट अँड फाईन आयुष्य जगतात. आता ही रुग्ण फिजिओथेरपी घेण्यासाठी टाळाटाळ करतात, मात्र त्यामुळे रुग्णाला बरं होण्यास अडचण निर्माण होते. म्हणून जीबीएसच्या रुग्णांनी फिजिओथेरपी घेतलीच पाहिजे. तसंच एकदा हा आजार झाल्यानंतर पुन्हा होण्याची देखील संभावना असते, त्यामुळे निरोगी आणि घरचं जेवण खाल्लं पाहिजे. तसंच बाहेरचं जंक फूड देखील टाळलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध पाणी पिलं पाहिजे. अशुद्ध पाण्याचा परिणाम सध्या आपण पुण्याच्या नांदेड सिटीत पाहतोच आहे. सध्या आरोग्यमंत्री आबिटकरांनी तात्काळ पालिका आयुक्तांना निर्देश देत नांदेड सिटी परिसरातील नागरिकांना स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यात यावं असे आदेश दिलेत. त्याशिवाय आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे एकतीस जानेवारी रोजी पुण्यात भारत विरुद्ध इंग्लंड क्रिकेटचा सामना देखील होणार आहे. यामध्ये देखील स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे महानगरपालिका प्रशासनाला दिलेत. तर हा होता GBS आजाराच्या नांदेड सिटीच्या हॉटस्पॉट बनण्याची आणि GBS नंतर काय काळजी घ्यावी याचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.